काल जर आपण मंचरमधील शरद पवार यांची जर सभा पाहिली, जी देवदत्त निकम यांच्यासाठी घेतली होती, त्याचं जर गर्दी पाहिली तर महाविकास आघाडीचे समर्थक आता जर जोशात असतील तरी त्याचा परिणाम वळसे पाटील यांच्या समर्थकांमध्ये किती झालाय ते पण पाहूया. कारण आज इथं वळसे पाटील यांचा केंदूर येथे दौरा होता, तिथेही समर्थक आहेत काही. आपण त्यांची थोडी काय परिस्थिती होती कालच्या सभेबद्दल ते थोडं समजून घेऊया. काल शरद पवार यांची सभा झाली, जाहीर सभा, त्याच्यात त्यांनी वळसे पाटीलांचा गद्दार म्हणत असा उल्लेख करत जी सभेला गर्दी आणि जे वळसे वळसे पाटील नेहमी सांगायचे की पवार आणि आमचे नेहमीच कायम सलोख्याचे संबंध राहिले, ते कुठेतरी काल त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय सांगाल?
नाही नाही मुळात निवडणुकीचा प्रचार कुठला तरी अजेंड्यावर केला जातो आणि विरोधका विरोधकांकडे आता कुठलाच अजेंडा किंवा मुद्दा नाहीये की पवार साहेबांसारखा निष्कलंक आणि चारित्र्यवान नेत्यावरती कुठला अप अपप्रचार करायचा किंवा नेमका कुठला मुद्दा धरून त्यांना कोंडीत पकडायचं असा कुठलाही मुद्दा त्यांच्याकडे आता सध्या नाहीये. त्यामुळं केवळ फुटीर किंवा पक्ष सोडलेले पन्नास खोके वगैरे वगैरे हे भांडवल वापरून काल प्रचार सभेमध्ये पवार साहेबांनी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. परंतु आता जनता सुज्ञ आहे, ज्यांचं नेतृत्व अखंड महाराष्ट्राने नव्हे तर देशाने मान्य केलंय, असे जे विकास पुरुष आहेत वळसे साहेब, त्यांनाच ह्यावेळेस शंभर टक्के रिस्पॉन्स जनता देणार आहे आणि निवडून ते शंभर टक्के येते.
आता इथे केंदूर येथील ह्या भागातील बारा गावांचा पाणी प्रश्न नेहमीच प्रलंबित राहिलेला आहे, तो इथं प्रचाराचा चर्चेचा विषय होता. तर त्या प्रश्नाला तुम्ही इथं सामोरं कसे जाता?
आता पवार वळसे साहेबांनी सांगितलं तसे की थिटेवाडी आता सध्या आपण थिटेवाडी धरणाच्या खोलीकरणासाठी जवळजवळ तीन कोटी रुपये हे मंजूर आहेत. उन्हाळ्यामध्ये त्या खोलीकरणाचं काम होईल आणि जे शाश्वत केंदूर मध्ये जे शाश्वत पावसाचं पाणी वॉटर इरिगेशन सिस्टीमने वा अडवून भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कळमोडीचं पाणी तर शंभर टक्के आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेतच, परंतु केवळ हवेत काहीतरी आश्वासनं द्यायची आणि जनतेला बोलता
इथे काय अजूनही महायुतीचे समर्थक आहेत. काल झालेली सभा पाहिली
हा, पाय पाहिली
तुम्ही, ऑनलाईन पाहिली असेल सभेची गर्दी, तुम्हाला काय वाटतं त्या सभेबद्दल?
हा. जरी साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हणलं, वळसे पाटील साहेबांच्या बद्दल, जरी वळसे पाटील साहेब हे शरद पवार यांना विरोधक, शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेले हे नेते आहेत. त्यांचं ही जी लढाई ही शरद पवार साहेबांशी नाही, त्यांची लढाई जी आहे ती देवदत्त निकम साहेबांशी आहे.
पण आता देवदत्त निकम यांनी शरद शरद पवारांच्या बरोबर काम केलं आणि वळसे पाटलांच्या बरोबर.
त्यांनी परंतु वळसे पाटील साहेबांचं जे ह्या मतदारसंघात काम आहे ते अतिशय वाखणण्याजोगं आहे. तळागाळातला माणूस मोठं करण्याचं काम वळसे पाटील साहेबांनी केलं. अगदी पाणी प्रश्न असो, कोणतेही प्रश्न असो, मुलींना उच्च शिक्षणाची संधी देण्याचं काम वळसे पाटील साहेबांनी केलं केलेलं आहे. त्यासाठी आपल्या ठिकाणी एक महाविद्यालय जातेगाव या ठिकाणी वळसे पाटील साहेबांनी जातेगावमध्ये संभाजीराजे विद्यालय जे मंजूर करण्यात आलं, मला आठवतंय मी त्यावेळेस दहावीला होतो, त्या ठिकाणी अनेक मुलं शिकून गेली, अनेक मुलं आज मोठ्या पदावर काम करीत आहे. हे करण्याचं काम तळागाळातलं प्रथम काम हे वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. त्याला ही जनता विसरू शकत नाही.
आपण आता त्यांची जी काल सभा झाली महायुती महाविकास आघाडीची, त्या सभेला आता आपण अठरा तारखेला सांगता सभेने उत्तर देण्याच्या प्रयत्नात आहात, तर कसं नियोजन असेल?
वळसे पाटील साहेबांचा विकासा विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही जनता हे जनतेसमोर सांगणार आहे. बाकी याच्यामध्ये सांगण्यासारखं दुसरं काय नाही. वळसे पाटील साहेबांचा विकास
काय काय विकासाची कामे आता ह्या भागात काय काय
आता लोकांना ते माहितीच आहे, ते काय सांगायची गरज आहे का? ते दिस आरोग्य केंद्र आहे, रस्ते आहेत, अनेक विकासाची कामं वळसे पाटील साहेबांच्या मार्गी लागलेली आहेत व अनेक येणारी योजना आहेत.
नाही, तुम्ही सांगा.
जसे की महिलांनी आता मागणी केली बचत गटाच्या अस्मिता भवन, वळसे पाटील साहेबांनी आत्ताच्या सभेत जाहीर केलं केलेलं आहे की गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये, ह्या मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये अस्मिता भवन निर्माण करण्याचा शब्द हा वळसे पाटील साहेबांनी दिला आहे. तो शब्द.
काय काय अजून आवडीची कामे काय काय अजून वळसे पाटलांची काय कामे तिथे?
वळसे पाटलांनी रस्त्यासाठी भरघोस असा निधी दिलेला आहे. येत्या पाच वर्षात आम्हाला जो निधी आला तो अख्ख्या पस्तीस वर्ष म्हणजे आम्हाला जसं आठवतोय तसं आजपर्यंत आला नाही, एवढा निधी आता या पाच वर्षात आम्हाला मिळाला. एक साधारण शंभर कोटी रुपयाच्या वर वळसे पाटलांनी आमच्या केंदूर गावासाठी निधी दिलाय. आणि मग अशा माणसाला आम्ही मतदान नाही करायचं, मग मतदान कोणाला करायचं? जो माणूस फक्त बोल थापा मारतोय त्या माणसाला मतदान करायचं का? विकासाच्या मागे नाही जायचं, मग जायचं कुठं आम्ही? वळसे पाटलांसारखा विकास आमच्या या राज्यात आमचा तालुका असा गणला जातोय. वळसे पाटलांचं नाव घेतलं की जनता म्हणती आपोआप, तुम्ही आंबेगावचे म्हणले, आम्ही आम्ही शिरूर आंबेगावचे म्हणले की लोक म्हणतात वळसे पाटलांच्या मतदारसंघातले का, म्हणजे एवढं काम आहे वळसे पाटील साहेबांचं.
इथं अजूनही बाबा आहेत. बाबा, काय होतं इथं?
हा,
इथं काय चालू होतं आता?
काय सभा होती ना
कुणाची?
वळसे पाटलांची.
काय काय हवंय मग आता त्यांची इथं?
काय हवं आता लोकांचं मत काय सांगावं, लोक लय हुशार झाले आता, लोक सांगत नाही. लोक आता काय पाहिलं नाही, अडाणी नाही राहिलं समाज आमचा काळ गेला अडाणीपणात, आता लोक लय हुशार आहेत.
आता तुम्ही थोडे हुशार झालेच असाल ना?
हा, मी हुशारच आहे, मी काय अडाणी आहे का?
हा, मग आता तेच, आता काय आता प्रश्न काय तिथं?
प्रश्न मश आहेत पण उत्तरच नाही त्याला, तर काय नाही प्रश्नाला करता.
एक एक प्रश्न तुमचा.
आमचा प्रश्न आहे, आमचं तिकडं पाचशे एकर गायरान गेले, तिथं आमच्या ठाकरांना बांधून देते नाही गेले आणि ते दिले कोणला कोणला दिले, तिथं आमची गुरं जरा देत गुरं जरा देते, गुरं आता बंद होणार, त्याला बोपले त्याला
तुम्ही राहताय तो गायरानाचा प्रश्न आहे.
गाय नाही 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 तिकडं ठाकरवाडी. आणि आम आमचा प्रश्न दुसरा एक आहे, आमचं थिटेवाडीचं पाणी पस्तीस वर्ष होऊन गेले.
त्या
किती वर्ष? पस्तीस वर्ष पाठ झालाय, पण पाणीच नाही आलं अजून त्या थिटेवाडी बांधाऱ्यातून.
पाठ झाले पण पाणीच नाही.
पाणीच नाही. हा
दादा काय सांगाल?
काय
थिटेवाडीचा पाणी प्रश्न नेहमीच प्रलंबित राहिलाय, परंतु बरेच आता समर्थकांना वळसे पाटलांकडून अपेक्षा आहेत.
नाही आहे, पण ती दर पाच वर्षाला अशी जा सांगतात आम्हाला, न काय पाणी देत नाही. पाणी आणू देऊ, त्या त्या घाटातून पाणी आणू माऊली तिथं त्या खिंडीतून डिंब्याचं पाणी आणू, इकडून पाणी कलमोडीचे देऊ.
मग आता ह्या मतदाना ह्या मुद्द्याचा ह्यावेळी मतदानावर काय परिणाम होईल?
चांगला परिणाम होणार, कारण पा वीस वर्ष आम्हाला फसवत आला. जी आमची पिढी गेली आणि माझ्या मुलाचे दहा दहा बारा बारा वर्ष झाले शेती करतात, त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या नाही. फर्स्ट क्लासनी पास झाल्यात पण आरक्षणामुळे पोरांना नोकऱ्या नाहीत. दोन्ही मुलं माझी ग्रॅज्युएशन.
रोजगाराचा आणि पाण्याचा प्रश्न इथेही चर्चेत आहेच.
हा,
मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.
आज महिन्याने आम्हाला.